अमूल श्रीखंड खाताय सावधान, अमूल श्रीखंडात अक्षरशः बोटाची नख कापलेली आढळून आली आहेत. होय, आपण ऐकलं ते खरंय. हा नाशिकमध्ये घडलेला प्रकार आहे. नाशिकमधील के मोहनलाल सुपर बाजार नाशकातील सेवाकुंज पंचवटी या भागातील होलसेल दुकानात असून याच दुकानातून घेतलेले अमूल श्रीखंडाचा पावशेरच्या डब्यात अक्षरशः मानवी नखे निघाले आहेत. नाशकातील ग्राहक प्रवीण शेलार यांच्या डब्यात ही नखे आढळून आली आहेत. श्रीखंडाबरोबर आपण काजू बदाम खाता, आता नखेही खा असं कदाचित अमूल कंपनीचं मत असेल, यात शंका नाही. यापूर्वीही एका कंपनीच्या आईस्क्रीमच्या डब्यात मानवी बोटाचा तुकडा सापडला होता. सदर अमूल कंपनीचा डिस्ट्रीब्युटर कारवा एंटरप्राइजेस रविवार कारंजा चांदीच्या गणपती मंदिराजवळ असा डिस्ट्रीब्युटरचा पत्ता असून याच डिस्ट्रीब्युटरकडून मोहनलाल सुपर मार्केट या विक्रेत्याने प्रोडक्ट खरेदी केले होते. ही बाब आमच्या प्रतिनिधींच्या लक्षात आल्यानंतर अमूल कंपनीचे सेल एक्झिक्युटिव्ह जोशी यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र जोशी यांनी प्रतिसाद दिलाच नाही. अशा बेजबाबदार खाद्य कंपनींना सरकारने कारवाई करून त्यांच्या प्रोडक्ट सील लावले पाहिजे, ते बंद केले पाहिजे, म्हणजे सामान्य नागरिकांचा जीव वाचेल, त्यांना कुठल्याही आरोग्यास धोका होणार नाही. सदर प्रोडक्टची चौकशी नाशिक फूड अँड ड्रग्सने केली आहे का याचाही तपास करणे गरजेचे आहे. बाहेरून येणाऱ्या प्रोडक्टची तपासणी ही फूड अँड ड्रग्सच्या वतीने केली पाहिजे अशी सामान्य नागरिकांची मागणी आहे. अमूल ब्रँडवर कारवाई होईल का अशी अपेक्षा आता जनसामान्य करीत आहेत.